तुमच्या पक्षात काय काय चाललंय?
म्हणजे आमच्या वे आमच्या पक्षात काय चालायचं आहे आता?
हो.
सगळीकडे फुटाफुटी चालू आहे. तो त्याच्या पक्षात, तो ह्याच्या पक्षात चालूच आहे.
बर.
फक्त आमचं एकच चालू आहे, डोक्यानं खेळायचं आणि बुद्धीनं लढायचं. असं कसं आहे माहिती आहे का,
बर. हा, काय चालू आहे तुमच्या पक्षात?
ते नासकी नासकी असते नाही, ती बरोबर हेरायची आणि ती अशी काढून टाकली पाहिजे.
हा. बर.
काय ती काढली का नाही बरोबर, म्हणजे आपली सत्ता येत्या बरोबर, काय टेन्शन नाही, काय नाही. फक्त ती नासकी एकदा इचून काढून टाकली की आपल्या पक्षाला कधी बी धक्का लागत नाही. त्यामुळे महत्वाचं सगळ्यात अगोदर गाळ असतो तो फेकून द्यायचा. काय
आणि नासकी काढल्यानंतर राहिलेले बाकीचे?
मग तेच की शेवट जो गाळ असतो का नाही, जो लावालावी करतो, त्या फूट पाडण्याचा प्रयत्न करतो, तो गाळ असा फेकून द्यायचा.
बर. आणि?
चांगली चांगली असते ती आपल्या जवळ कायमची ठेवायची. प्रत्येक पक्षानं जर असं केलं तर सत्ता जाणार नाही बाबा.